याच्यामध्ये Unitoxचा प्रभाव निश्चितपणे जाणून येतो.
कसा जाणवायचा?
हा जो कंद आहे खालचा, हा निम्मा कंद पूर्ण डॅमेज झालेला होता, पूर्ण सड झालेली होती याच्यामध्ये. परंतु हा वरचा कोंब निश्चित चांगला असून खालून नवीन फुटवा आलेला आहे. त्यामुळं Unitoxच्या वापराने मरकूस थांबून नवीन फुटवे आणि पीक चांगलं येतं, हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे.
कुठलं असं तर कुठलं असं.
यांनी हे सोडायला पाहिजे.
हो, Unitox 100% सोडा. त्याचा प्रभाव हे फक्त 12 दिवसापूर्वी सोडलेला आहे. 12 दिवसानंतर एवढा रिझल्ट याचा पाहायला भेटतो इथे प्रत्यक्षात. आणि या झाडाचा डेमो प्रत्यक्षात त्या शेतकऱ्यांना दाखवा. 12 दिवसामध्ये हा कंद सड थांबवून नवीन फुटवा आलेला आहे. बाकीच्या कंपन्या येतात प्रसिद्धीसाठी फक्त डेमो देतात, त्याच्यातून काहीच वापर होत नाही. शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतात आणि भरमसाठ शेतकऱ्यांना खर्च करायला लागतो त्या माध्यमातून. तर खरोखरच मी तुमच्या ह्या कंपनीचे, Unitox कंपनीचे आभार मानतो.
मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव सुनील पवार, मी Uniplant Agri science company आलो. अच्छा, हे आपले शेतकरी मित्र आहे. तुमचं आता नाव सांगा.
मी आभास आहे इंदोरी. माझ्या आल्याचा प्लॉट आहे. तर पवार साहेब आणि मुन्ना साहेब दोघं पण आले. ते म्हणले ट्रायल म्हणून त्यांनी माझ्या अद्रकला त्यांनी एक
Unitox.
Unitox दिलं.
सगळ्यात महत्त्वाचं सर, हे तुमच्या आता गावामध्ये तुम्हाला इथं अकोला तालुक्यामध्ये प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळेल.
ना, त्याच्यानंतर खात्यावर तुम्ही इथं जे शिवतेजमध्ये ठेवली तर ज्याला जवळ पडेल त्याला ते उपयोगी उपलब्ध करून द्या, हीच विनंती.
प्रत्येक कृषी उपलब्ध करून देऊ.